पारोळा येथे सालाबादाप्रमाणे यंदाच्या 10व्या वर्षी देखील श्री बालाजी ग्रुपतर्फे सुमारे 275 भाविक तिरुपतीला रवाना झाले. या उपक्रमाचा शुभारंभ श्री बालाजी ग्रुपचे अध्यक्ष मनोराम पाटील यांच्या हस्ते झाला. तर पारोळ्याचे आमदार डॉक्टर सतीश पाटील यांनी येत्या 2019 मध्ये शरद पवारांचे सरकार आल्यास मी माझ्यासोबत 500 भाविक घेऊन तिरुपती बालाजीला जाणार असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले.
पारोळा येथील श्री बालाजी ग्रुपचे अध्यक्ष मनोराज पाटील ज्या भाविकांना स्वखर्चाने जाणे शक्य नाही अशांना तिरुपती बालाजी येथे घेऊन जातात. यावर्षीही सुमारे 275 जणांचा ग्रुप जमवून रेल्वे रिझर्वेशन त्यांचं करण्यात आलंय व भाविक रवाना झालेत. माझी श्री बालाजींवर अपार श्रद्धा असल्याचं त्यांनी यावेळी Shaurya मराठीशी बोलताना सांगितलंय.
दर्शनाला यात्रेसाठी सुरुवात केली. त्यावेळेस 19 लोकांसोबत तिरुपती यात्रा केली. त्यानंतर बालाजी महाराज नेहमी माझ्या पाठीशी उभी राहिले आणि ज्या कामामध्ये मी काम करत गेलो त्या कामात मला यश मिळत गेलं आणि त्याप्रमाणे जे कधी तिरुपती बालाजीला जात नाही, कधी जाऊ शकत नाही, अशा लोकांना आपण दरवर्षी बालाजी यात्रेसाठी घेऊन जातो. आज ही दरवर्षी ही संख्या तालुक्यातून वाढत चाललेली आणि आज 275 लोक आपण आपल्याबरोबर नेत आहोत. दरवर्षी बालाजीच्या कृपेने सुखरूप आम्ही जाऊन तिकडून सुद्धा सुखरूप परत येतो आणि याचप्रमाणे माझा कार्यकाळ हा चालू आहे. ह्याच्या पुढेही आपला काम चालू राहील. अण्णांनीही सांगितलं त्या पद्धतीनं पुढे जर सांगितलंय त्या पद्धतीने आपण गाडीची व्यवस्था करू, एवढंच माझं.
कोणच्या माते ही संकल्पना?
पहिल्यांदा तिरुपती बालाजी आमचे मित्र चंदूदादा यांनी नेलं होतं आणि त्यांनी मला पहिल्यांदा एक कॉलेज गाडी होती आणि आम्ही 2000 साधारणतः 4 आम्ही बालाजीच्या दर्शनाला दादांनी मला फोन केला की आपल्याला बालाजीला जायचंय. मग आम्ही कॉलेज गाडीवर 7-8 लोक आम्ही बालाजीला गेलो आणि तिथून माझ्या मनात संकल्पना रुजली की बालाजीचं दर्शन घेऊन मी दरवर्षी माझ्या नवीन कामासाठी मी सुरुवात करतोय. आजही दरवर्षी काम दर्शन घेऊन येतो, परत नवीन कामाला सुरुवात करतोय, परत मला यश येतोय, परत शंका वाढत जाते.
तुम्ही हे एवढे लोक घेऊन जाता, तुमचं नियोजन कसं असतं?
नियोजन आम्ही 2 महिन्या पहिले नियोजन केलेलं असतं. 2 महिन्या पहिले पूर्ण गावातील ज्यांना इच्छुक असतील त्यांचे नाव आम्ही नोंदणी करतो आणि त्यांचं रिझर्वेशन आम्ही बोगीमध्ये करून घेतो.
डॉक्टर सतीश पाटील येत्या 2019 मध्ये शरद पवारांचं सरकार आल्यावर मी माझ्यासोबत 500 भाविक घेऊन तिरुपतीला जाणार असल्याचं साकडं घातलं असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी यात्रेला शुभेच्छा देण्यासाठी नगराध्यक्ष चंद्रकांत पाटील, नगरसेवक रोहन मोरे, दौलतराव पाटीलसह भाविक उपस्थित होते.
मनोराज पाटलांच्या माध्यमातून आपण तिरुपतीला बालाजीच्या प्रत्यक्षात दर्शनाला जातो. गेल्या 10 वर्षाची परंपरा सातत्यानं मनोराज पाटलांना टिकून ठेवली आणि त्यांच्या प्रयत्नाला यश येतं. दरवर्षी मोठा ग्रुप पारोळा तालुक्यातून तिरुपती महाराजांना दर्शनाला जातो. यावर्षी मला वाटतं 10 वर्षाचा रेकॉर्ड तुटलाय. दरवर्षी ती संख्या वाढत जाते. यावेळेला जवळपास 275 लोक भाविक आपण सर्वजण 3 वाजेच्या गाडीनं तिरुपतीला जात आहे. मनापासून तुम्हाला शुभेच्छा देत असताना आनंद आहे. शेवटी परमेश्वर ही अंतिम शक्ती आहे आणि आपल्या पारोळ्याच्या दृष्टीनं इथलं मंदिर असू दे की तिरुपतीचं बालाजी असू दे, याच्याबद्दल एक आघात अशी शक्ती आणि भावना आपल्या सगळ्यांच्या आहे. आणि म्हणून मनोराजला देखील तिरुपती प्रसन्नच आहे. एका प्रतिकूल परिस्थितीवर मात करीत मनोराज पाटलांना जे काही यश मिळवलं ते व्यवसायाच्या निमित्तानं असेल, सामाजिक असेल, राजकीय असेल, त्याच्यात बालाजीचा आशीर्वाद त्याला सातत्यानं लाभला आणि त्याची भावना बालाजीवर आहे. मी एकटा दर्शनाला जाण्यापेक्षा माझ्या तालुक्यातल्या अनेक लोकांना संधी कशी करून देता येईल या दृष्टीनं मनोराज पाटील प्रयत्न करतायत. आणि जी सुरुवात 30-40 ते झाली ती आज 275 पर्यंत गेलेली आहे. त्याचा अर्थ बालाजी महाराज आणि आपले जे संबंध आहेत ते भक्त आणि एका देवाचे आहेत आणि याच्यामध्ये वृद्धी होणं ही खऱ्या अर्थानं परमेश्वराची लीला आहे. 3 दिवस मला वाटतं 5-6 दिवसाचा हा प्रवास, उद्या रात्री तुम्ही पोहोचाल, परवा दर्शन होईल आणि तिकडनं परत 2 दिवस आपण मला तिथून गोल्डन टेम्पल म्हणजे आपण तिथून गाड्या करतात आणि घरापर्यंत येईपर्यंत ती काळजी मनोराज पाटील घेतात.
वेलूरला गोल्डन टेम्पल
आपल्या मानता सगळ्यांच्या आहे, कोणी दाढी वाढवलं आहे, कोणी केस वाढवलं आहे, तिथे उद्या रात्री किंवा परवा सकाळी बालाजीला केस पण अर्पण होतात. मध्यंतरी जवळपास आषाढी नंतर पाऊसच नव्हता. परवा एक चांगला पाऊस झाला, आता कालपासून पाऊस पडला. शेवटी परमेश्वर देखील आपली परीक्षा घेत असतो आणि मग तो पावत असतो. फक्त स्वार्थ ठेवून आपण जर काही केलं तर ते काही होत नाही. त्यामुळे मनापासून तो पावतो. शेवटी आपल्या परीक्षेला तो उतरतो आणि आपल्याला सुखी ठेवायचं.
आज या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देत असताना मला मनापासून आनंद आहे. खऱ्या अर्थानं सुख शांती आपल्या जीवनात आली पाहिजे. नैराश्याचं कुठलंही वातावरण न येता आपण परमेश्वराजवळ लीन होतो आणि त्याची कृपा आपल्या सगळ्यांवर राहिली पाहिजे आणि तो प्रयत्न आपण सगळे करताय, त्याचा मला आनंद आहे. जवळपास 7 बोग्यांमध्ये तुमची रिझर्वेशन आहे. मला वाटतं जेवणाची व्यवस्था तुम्ही केलेलीच आहे, डबे घेतलेलेच आहे. एक वेगळा आनंद असतो एकत्रित प्रवास करणं, हा एक वेगळा आनंद असतो. मी त्याला दरवेळेला म्हणतो की संधी काही मला प्राप्त होत नाही. मागच्या वेळेला पण शुभेच्छा द्यायला.